आणि इकडं भजन मंडळी. मित्रांनो बघू शकतो मी आता छोट्या पोरांची किती एन्जॉयमेंट चालू आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आहे आपला भंडारा गावदेवीचा सातवा वर्धमान दिन. काल पालखी झाली, पालखीत खूप धमाल मजा आली. खूप सारे गाव, पूर्ण गाव डीजे आणि बँडच्या तालावर खूप सारे नाचून डान्स वगैरे केला. इकडे आपली सिद्धी माझी भाची, इकडे आहेत छोटी दीदी आणि छोटे दादा. सर्व तयार झालेले आहेत, दर्शनाला जायची तयारी चालू आहे. भेटू आपण डायरेक्ट आता तिकडेच देवीच्या इथे. सर्व तिकडे मोठे दादा आणि मोठे दीदी गेलेले आहे, मम्मी तिकडेच गेलेले आहे. आपण या तिकडेच भेटूया. चला बोल ना, हॅलो जोरात बोल. त्या भेटूया मित्रांनो आपण डायरेक्ट तिकडे देवीच्या इथे दर्शनाला. मित्रांनो आता मंदिरात इकडे आलेलो आहे, चौकात होतो. इकडे बघू शकतो आम्ही गर्दी किती आहे. बाजारात जत्रा भरलेली आहे, वेगवेगळे खेळणे वगैरे म्हणजे नाश्ता स्टॉल, आईस्क्रीम वगैरे सर्व आलेले आहे तिथं. एवढ्या वर्षानंतर हे जिथून आम्ही वर्धापन दिन सोहळा चालू केला आहे ना, पहिल्या वर्षी नव्हते, पण त्या दुसऱ्या वर्षापासून दरवेळी जत्रा भरते. सांगोड्या गावात कधी अजूनपर्यंत अशी जत्रा भरलेली नव्हती. खूप वर्षापासून आता कमी कमी 6 वर्ष झाली जत्रा भरते. इकडे बघू शकतो भरपूर काय खेळणे वगैरे, ते मिठाई वगैरे. चला आपण दर्शनाला जाऊ. दर्शनाला खूप लाईन लागलेली आहे, आता तिकडे जाऊया. चलो बघू शकतो खेळणे पाळणे वगैरे. इकडं आपला राहुल पाटील सट्टा खेळायला आलेला आहे. इकडे बघू शकता आम्ही झेंड्या लावलेला आहे पोरांनी. इथं रोशन, आपले रोशन केशव. बघू शकता पोरांची किती एन्जॉयमेंट चालू आहे. हे ग्रामस्थ मंडळी सर्व. इकडे आहे मित्रांनो जेवणाची व्यवस्था. चला आधी आपण जेवणा इकडे जाऊ.
कशी बोलता 2024 मध्ये आपल्या गावामध्ये जत्रा भरले, दाखव जत्रा. जत्रेमध्ये कसं वाटतं रोहित तुला? जत्रेमध्ये आज आपल्या गावामध्ये भरपूर असे
खूप बरं वाटतं मित्रांनो. खूप वर्षापासून आपल्या कमीत कमी आता 6 वर्ष झाले आपल्या इकडे जत्रा भरते. याच्या आधी कधी अशी एन्जॉयमेंट नव्हती सांगोडे गावात. तर 6 वर्ष झाली, खूप एन्जॉयमेंट करतात पोरं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल की पोरांनी का एन्जॉयमेंट केला आहे, धमाल डान्स वगैरे कसं केला आहे, फुल एन्जॉयमेंट करतात पालखीला.
भरपूर तरुण मित्रांचं पण सहकार्य असतं, सर्वांचं काही सहकार्य.
आणि जास्तीत जास्त हे आता तरुण मित्रमंडळ हे सर्व हँडल करतायत आता सध्या. इकडं देवीचा वगैरे गावात काय असेल ते सर्व पोरच हँडल करतायत.
ओके बाय.
इकडे जाऊया मित्रांनो, आता आपण बघू शकता लाईन किती लागलेली आहे दर्शनासाठी. फार लांब लाईन आलेली आहे इकडे बघू शकता. आणि इकडं भजन मंडळी भजन कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे. इकडं बघू शकता आता लाईन किती लागलेली आहे, फार तिकडे लांब परत लाईन गेलेली आहे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
बाहेर पण
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
मांडवाच्या बाहेर पण लाईन गेलेले आहे.
वसुदेव कीर्तनकार नाही का, मृदंगाचार्य, टाळकरी, वारकरी, माळकरी या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय.
मंदिरात दर्शन घेऊया आपण.
याही वर्षी हा सोहळा उत्साहाने पार पडत असताना आजच्या या वर्षीची कीर्तन ऋतू सेवा अर्थात माझ्याकडे या ठिकाणी आपण समस्त ग्रामस्थांनी सुपूर्द केली. मी माझं काय महत् भाग्य समजतो आपणा सर्वांच्या कीर्तनाचा योग त्या निमित्ताने मला घडलेला आहे.
कीर्तन सेवा आलेलं आहे.
त्या निमित्ताने गायिलेला जो अभंग आहे तो अभंग आहे श्री तुकोबारायांचा. या अभंगाचं कीर्तन कधी म्हणतो तुकोबाराय देवाचं मोठेपण गात आहेत बरं का. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे, महाराज म्हणले आमचा भगवान एवढा मोठा आहे बरं का. हो, सुरुवातच करत असताना त्यांनी एवढा त्या शब्दाने केलेली आहे. एवढा आता पहिला प्रश्न उपस्थित असतो, एवढा म्हणजे केवढा? आपल्याला कीर्तनात पाहायचं केवढा बरं का. भगवान आमचा एवढा दाखवू शकतोय, एवढा प्रभू राहावे तेने संपुष्टी राहावे. एकाने विचारलं, महाराज तो फक्त हृदयामध्ये राहतो की अजून काही करतो? महाराज म्हणते नाही ना, भक्त जशी भक्ती करेल तसा आमचा भगवान परमात्मा होतो आणि भक्ताची इच्छा पूर्ण करण्याचं काम आपल्या जीवनामध्ये करत उभे कैसा पुरवी धरावी ती इच्छा.
सूरज आहे,
बरं मग महाराज, आता तुम्ही एवढ्यात म्हटलं की पुरवी धरावी ती इच्छा, तो भक्ताची इच्छा पूर्ण करण्याचं काम करतोय.
सगळ्यांनी दर्शन घेऊन झालेलं आहे. हे आले आता दर्शन घ्या.
मग जर तो भक्ताची इच्छा पूर्ण करण्याचं काम करतोय, याचा स्वभाव आम्ही ऐकलेला आहे, याचा स्वभाव आम्हाला माहिती आहे. याचा स्वभाव असा आहे, घेशी देवा घेशी ऐसा अर्ध शिंगार, हा पहिले ह्या भक्ताकडून काहीतरी घेतो. तुका म्हणे झाला तुका उर नव्हती या कैसा पुरवी धरावी ती इच्छा. आता या अभंगाचा चरण महाराज. आई गावदेवीचा उत्सव आपण अधिक उत्साहामध्ये आपल्या गावामध्ये या ठिकाणी साजरा करतोय बरं का. तो काही लोक शंका घेतील, महाराज आज हा अभंग त्यांनी का निवडला बरं का, देवाचं महत्व सांगणारा. याचं कारण गावदेवीचा उत्सव, मातेचा उत्सव, शक्ती मातेचा उत्सव म्हटला की एक दोन कुठले जे अभंग जे आहेत ना, तर त्या मात्र त्याला न्याय देण्याचं काम करतायत बरं का. भाव झाली आई, आता पाहते ती काही नंबर एक. हो अभंग आपल्याला पाहायला मिळत आहे.
बघूया आपण इकडं.
पण ते चौचरणातले आणि मोठे मोठे अभंग आहेत बरं का, ते वेगळं सांगायची गरज नाही. मग चौचरणातला मोठा अभंग घेण्यापेक्षा आपला छोटा अभंग म्हणजे असं एक छोट्या मुलाने छोटा अभंग आणि त्यातून जरा बरं वाटतं बरं का.
पालखी बघू शकता किती लाईन लागलेली आहे.
आणि म्हणून हा अभंग घेण्याकरिता आपल्यासमोर गायलेला आहे, देवाचा महत्व सांगणारा अभंग आहे बरं का. खरं तर या शक्ती मातेचा बरं का. तसं तर शास्त्रामध्ये देवाचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत.
जाऊया आपण.
यापैकी एक आहे अधिष्ठातू देवता, एक आहे मर्त्य देवता, एक आहे नैमित्तिक देवता आणि एक आहे नित्य देवता. या चौघांचा जर थोडक्यात विचार करायचा झाला तर अधिष्ठातू देवता कोणाला म्हणतात हो, तर हो आपोआप निर्माण होणारे देव यांना अधिष्ठातू देवता म्हटलेले आहे.
आकाश आहे, सत्यनारायण आहे.
अगदी उदाहरण जर सांगायचं झालं तर एखाद्या गावामध्ये एखाद्याने नवीन वास्तू बांधली तर वास्तू बांधल्यानंतर आपोआपच तिथे एक देवता तयार होते, जिचं नाव आहे वास्तू देवता.
बघू शकता लाईन किती लागलेली आहे. यश आहे. ए भाई, एवढा लेट दर्शन घ्यायला?
हो नाही का?
हा, एवढा लेट कुठे गेला?
वास्तुदेवता ही आपोआप निर्माण झालेली आहे आणि याकरता तिला अधिष्ठातू देवता म्हटलेलं आहे बरं का.
मजा आहे तुमची.
बरं, याच अधिष्ठातू देवतेचे काही उपप्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बघू शकता लाईन किती लागलेले आहे बाहेरपर्यंत.
काही झालेले देव आहेत आणि काही केलेले देव आहेत. आमच्या संत महात्म्यांनी या झालेल्या आणि केलेल्या देवाचा निषेध केलेला आहे बरं, हे वेगळं सांगायची गरज नाही. हो, अगदी महाराजांचं वर्णन पहा म्हणजे कळेल आपल्याला.
इकडं कुणाल जेठ, भाऊजी सगळे आले.
महाराज म्हटले
काय कुणाल जेठ एवढा लेट दर्शन घ्यायला भाई? ये भाई नाही ये जेवण वाढतं तिकडे जाऊया आपणही जेवायला वाढूया.
मात्र उद्यापासून आपण कामाला सुरुवात करूया बरं का. आता जो 5G ची वाट पाहतोय, 5G 4G नाही, आता 5G ची वाट पाहतोय, जो काय अख्खा दिवस तो फेसबुक, इंस्टाग्राम नाही का, व्हॉट्सअप याच्यावरच असतोय.
बस झाला, कामावरून आलोय आता, जेवण वाढून घेऊ.
त्याला हे देव बिव त्याच्या डोक्यात काही बसत नसतोय बरं का.
इकडं सगळे जेवायला बसलेले आहेत, इकडं आपणही जेवण वाढायला जाऊ.
आणि परिणाम असा होतो की बापाचा मार वाचावा याकरता नाही लागत तो मनात नसतोय तरी सुद्धा हे सगळं साहित्य घेतो आणि तो शेतावर जातो बरं का. पण गेल्या वर्षीचा देव स्वतःच्या भानगडीत नाही पडत बरं तो. मग तो काय करतो, एखाद्या बांधावरचा आपलं गवत बाजूला काढतो, रस्त्यावरचे दोन चार दगड उचलतो आणि ते सगळं साहित्य.
आपले जेवण वाढणारे सर्व मेंबर.
इकडं जेवायला बसलेले आहेत. इकडं आपले जेवण वाढणारे आचारी. बघूया आमची ताई भेटलेले, माझी मोठी बहीण, ते जेवायला बसल्यात, ते इथं बसल्यात. ताई ताई चालली लगेच का?
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, या अगोदर तुकोबारायांनी 5 वेळा अवतार धारण केलेला आहे.
पोरांवर फिरूया.
आणि 5 वेळा अवतार धारण करून ते देवाच्या सानिध्यात राहिलेले, देवाची सेवा केलेली त्यांनी आपल्याला पाहायला मिळते.
बघू शकता पोरं किती एन्जॉयमेंट करत आहेत मित्रांनो, बघू शकता.
तुकाराम महाराजांचा पहिला अवतार हे अंबरीशाच्या रूपाने आले बरं का. आता हे अंबरीश कोण होते, काय होते, घरी गेल्यानंतर श्रीमद भागवत नावाचा ग्रंथ उघडा आणि या ग्रंथामध्ये अंबरीशाचं चरित्र वाचा म्हणजे कळलं. 5 वेळा अवतार धारण करून देवाचं सानिध्य त्यांना लाभलेलं होतं, देवाची सेवा घडलेली होती बरं का.
छोटी जात आहेत आपले बाकी छोटे सगळे.
देवाचं मोठेपण त्यांना कळालेलं आहे. आता लक्षात घ्या, त्यांना कळालेलं मोठेपण त्यांनी सामान्यतः तुम्हा आम्हाला कळावं याकरता अभंग रूपामध्ये देवाचं मोठेपण आपल्या समोर मांडलेलं आहे. लक्षात घ्या, देवाचं मोठेपण आपल्याला कळावं असं वाटत असेल ना, तर देवाच्या संबंधाने महत्वाचे 5-6 प्रश्न होतात.
मित्रांनो बघू शकता मी आता छोट्या पोरांची किती एन्जॉयमेंट चालू आहे मिक्की माऊस मध्ये.
अवतार धारण केले हे तर सर्वांना माहिती आहे. भागवतामध्ये,
सगळे आमच्या भाची भाचे ताईच्या मुले. नाही इकडे आपला प्रेम भाऊ आणि मंगेश शेठ पोरीना सर्वांना घेऊन आलेले आहेत मिक्की माऊस मध्ये बसायला. इकडे आपले आत्या आलेले आहे, ताई आहेत, मोठ्या ताई. तिला आमच्या पाळण्यात बसायला जायचा होता, तिच्या नाही पाठवला दादाने. ते जायचंय चल दादा.
विचार करायचा झाला तर भगवान आमचा एक आहे हे वेगळं सांगायची गरज नाही बरं का. आमचं शास्त्र असं म्हणतंय, एकमेव अद्वितीय भगवान आमचा एक आहे आणि तो अद्वितीय तर तो प्रभू रामाच्या रूपाने आपल्या समोर आला, देव जर येतो तर कृष्णाच्या रूपाने आपल्या समोर आला, देव जर येतो पांडुरंगाचं तीन प्रकार सांगितलेले आपल्याला पाहायला मिळतात बरं का.
पोरांची फुल मजा झाली आहे मित्रांनो. ते पाहुणे भेटलेले आहेत सर्व.
एक आहे
इकडं भोंगावा ताईच्या पोऱ्याने रडायला सुरुवात केलेली आहे. पाळण्यात बसलेला परत उतरला खालती.
पदाचे महत्वाचे तीन प्रकार. निर्निमित्त म्हणजे देवाने जे हे पद स्वतः तयार केलेलं आहे ते तयार करण्याकरता त्याला काही कोणाची गरज लागत नाही, याला
ए टिना बिना टिना बसते अजून पाळण्यात. हा
हो निरपेक्ष पद आहे बरं का.
बघूया पोरांची एन्जॉयमेंट बघू शकतो मी आता.
तर आपलं मोठेपण हे जनावर अवलंबून असते बरं का. लोकांना माईकमध्ये म्हणावं लागतंय असे कीर्तनकार हो महाराष्ट्रातले गाजलेले कीर्तनकार आहेत बरं का. आपलं मोठेपण हे लोकांच्यावर नाही का? पण देवाचं तसं नाही. देव मोठा तो मोठाच आहे हो. देवाला मी मोठा आहे हे म्हणायची कोणाचीच अपेक्षा नाहीये बरं का, वेगळं सांगायची गरज नाही. अहो, सूर्य मोठा तो मोठाच आहे, सूर्याला मी मोठा आहे म्हणायची कोणाची गरज आहे का?
अर्पिता मी आलेले आहे.
हो, ज्ञानोबाराय तर वर्णन करतायत, ते दिसायला इथून एवढंच दिसतंय, पण ते जर डोंगराच्या पलीकडून उगवला ना तर त्रैलोक्यामध्ये त्याचा प्रकाश पुरून आणि पुरतो. हे वेगळं सांगायची गरज नाही बरं का. बिंब तरी बसते एवढे, दिसायला बिंब एवढंच दिसतंय, पण त्रैलोक्यामध्ये त्याचा प्रकाश पुरून उरतोय, हे वेगळं सांगायची गरज नाही बरं का. देवाला मी मोठा आहे हे म्हणायची कोणाची गरज नाही, याला निरपेक्ष मोठा म्हटलेलं आहे बरं का. सांगू तुम्हाला, हो, अहो सूर्यनारायण उगवायच्या अगोदर बाकी त्या ठिकाणी असताना त्यांना असं वाटलं सूर्यनारायण तोपर्यंत आपणच मोठे आहेत बरं का.
आहे.
लक्षात घ्या, एखादी अंधारी खोली, योगानंतर उदाहरण डोळ्यापुढे आता म्हणजे कळेल आपल्याला. एखादी अंधारी खोली असावी, त्या अंधाऱ्या
इकडं माझी मोठी बच्ची अर्पिता आलेली आहे. कधी आली तू?
हो, एका माणसाने काय सांगितलं, झिरोचा बल्ब लावा बरं का. आता नुसता झिरोचा बल्ब लावला, तसा थोडासा उजेड पडला, पण थोडासा उजेड पडल्यामुळे अगोदर गरम अंधार
तुझ्यासाठी ते आणि ते होतं बस, वरती नको जाऊ, भीती वाटतं ना. दर्शन
बोल मज्जा झाली मित्रांनो.
आणि त्याचा थोडासा उजेड पडल्यामुळे त्या झिरोच्या बल्बला वाटायला लागलं माझ्या एवढा मोठा कोणीच नाही बरं का. पण त्याचं मोठेपण कुठपर्यंत, जोपर्यंत त्याच्या समोर 10 व्हॅटचा बल्ब लागत नाही तिथपर्यंत.
मित्रांनो कशी आहे सांगोडे जत्रा? एक नंबर आहे ना मित्रांनो.
सूर्य कुठं जातो त्याचं त्याला कळत नाही. आता 10 व्हॅटच्या बल्बला वाटतंय माझ्या एवढा मोठा कोणीच नाही बरं का. मग आता त्याचं मोठेपण कुठपर्यंत, जोपर्यंत त्याच्या समोर 100 व्हॅटचा बल्ब लागत नाही तिथपर्यंत. आता 100 व्हॅटचा बल्बला वाटतंय माझ्या एवढा मोठा कोणीच नाही. हे सगळं बल्ब बद्दल चालू आहे बरं, लक्षात घ्या.
वरती जाताना हे होतं एकदम पोटामध्ये.
आणि बल्बची गोष्ट सांगतोय, 100 व्हॅटच्या बल्बला वाटतंय माझ्या एवढा मोठा कोणीच नाही, पण त्याचं मोठेपण कुठपर्यंत, जोपर्यंत त्याच्या समोर एखादी ट्यूबलाईट लागत नाही तिथपर्यंत. आता ट्यूबलाईटला वाटतंय माझ्या एवढे मोठे कोणीच नाही बरं का, पण तिचं मोठेपण कुठपर्यंत, जोपर्यंत तिच्या समोर एखादी मर्क्युरी एखादं हॅलोजन लागत नाही तिथपर्यंत. बघा ना, आता हे समोर लावलेलं आहे ना, हो, अगदी इतका प्रखर उजेड आहे, इतका उजेड आहे की आपण एक टक नजरेने 2 मिनिटं सुद्धा त्याच्याकडे पाहू शकत नाही, इतका प्रखर उजेड आहे बरं का. आता त्या मर्क्युरीला असं वाटलं माझा एकटीचा जर एवढा उजेड आणि भरपूर आहे तर अशा लाखभर मर्क्युरी जर एकत्र आले आपण, लाखभर हॅलोजन जर एकत्र आले तर सूर्याला आपण हरू शकतो.
पोरं उतरलेले आहेत चालू आहे पूजा.
आता विचार त्यांनी केला, पक्षपात
आपण काय घेल ते सांगा ते.
5 हॅलोजन नसेल, हा आता तुम्हाला हे कळलं
थांबा लागलं मला काय घ्या.
मग मी बारीक आहे ना अजून,
प्रत्येकाला असं वाटत होतं आता आपण सूर्याला हरवल्याशिवाय राहणार नाही.
आहे का ताई? मी अजून बारीक आहे ना मला.
पण हो,
तुला घेऊ ना का काय घ्यायचंय तुला?
ते
तुला बायको बघायला लागेल.
अरे हा देवा,
उगवायला एकच वेळ झाली, ते सूर्यनारायण उगवल्याबरोबर हे लाखभर हॅलोजन कुठे
हा तुला काय बावली
काय माहित कधी भेटल.
गेले याचं त्यांना कळालं नाही बरं का. आता सूर्य मोठा आहे म्हणायची
खायला लागेल ना त्यांना दिली.
हो ना, दादा झाला नाही रे, दादा झाला नाही आता. ए आगा रडते कशाला? घाबरला का रे तू? घाबरला तू? हा
अनंत कोटीने व्यापक अशा प्रकारचा आहे. रोज प्रमाणे सांगतो म्हणजे कळेल आपल्याला.
घाबरडू नको.
अनंत कोटीने व्यापक आहे. त्याच्या एका रोमावर म्हणजे एका केसावर
हा मित्रांनो, ताई त्यांच्यासोबत जाऊया फिरायला आपण, बघूया काय काय घेताय त्याची खरेद्या बघूया आपण आता.
व्यापक आमचा भगवान परमात्मा आहे. एका ब्रह्मांडाची व्याप्ती डोळ्यापुढे आणा म्हणजे कळेल बरं का आपल्याला. एक ब्रह्मांड याचा जर विचार केला एका अनंताची व्याप्ती आपल्याला करता येईल.
ए चिना येते फिरायला चल चल.
म्हणजे अनंत ब्रह्मांड त्याच्या एका केसावर वास करतायत म्हणजे आमचा देव तरी किती व्यापक असेल याचा विचार आपल्याला करता येईल बरं का.
मित्रांनो तिकडं वहिनीचा उभा केलाय, वहिनी जामी आहे, मोठी वहिनी, छोटी वहिनी आहे, मामी आहे इकडे बघू शकता. होल फॅमिली सुरेश
त्याला एक ब्रह्मांड म्हणतात बरं का.
आले तुम्ही नाजू तू कशाला आले? जत्रेला आले?
साधन तरी कोणतं आहे
गर्दी बघू शकता मी किती आहे मित्रांनो जत्रेला.
जगद्गुरु तुकोबारायांनी अनंत कोटीने व्यापक भगवान परमात्मा
या काय घ्यायचं आहे घ्या, चला पटापट. काही किराणा घंटाने घ्यायच्या तिकडं.
गणपती घ्यायच्या लग्नाला तुझ्या.
ए या घ्यायचा इथं थांबल्या घ्यायला घेतले तर बघू शकता. हे घ्यायला घेतले माझ्यासाठी ताईने, मोठ्या ताईने. तेव्हा आमचा बारका भाऊ झाले इथं. कुठं होता, कुठं तू?
तिथं होतात त्यांनी पारल्या फिरवलेलं तेव्हा आम्ही तिथं उड्या मारत होतो.
इकडं होता. आवाज द्यायला मला.
दिलतात ना तेव्हा तुझे फिरवलेल.
हा तिथं होता, फिरवलेल ना तिथं.
मग
मित्रांनो बघू शकता असे खाण्या वगैरे खाण्या आले पाळण्यातून उतरवून आताच. कसं वाटलं पाळण्यात?
वाव,
मजा आली? मजा आली का
हो खूप.
नाना? हा नाना बघू शकता आपण टोपी बी घालून.
मित्रांनो, या महाप्रसाद झाले, आपण लेट आलो आता जेवायला. तुम्ही या जेवायला. महाप्रसादाला. नाना आहेत आपल्यासोबत, सर्व बसलेले आहेत आता. या जेवायला. मित्रांनो, जस्ट आता जेवलेले आहे ना, आता जत्रा फिरत आहे आम्ही. बघू शकता इकडे आपला मस्ती चालली आहे पोरांची. बघू शकता जत्रा किती फुल आहे आणि दादा आपल्या जोडीला आहे. आता धमाल मस्त चालली इकडं. गर्दी बघू शकता किती आहे आता इकडे जत्रेला. आपला साहेब भेटलेला आहे. मामा आता पडता पडता वाचला बिचारा. मित्रांनो, जत्रा फिरून झाल्याने इकडे बघा प्राईला काय घ्यायला आलंय पाटा फुगे घ्यायला आलेले प्राईसाठी. इकडे बघा चिनू पिन आहे, सर्व आहेत आपले. तर थोड्या वेळा आपण घरी जाऊया.
हाय गाईज, कसे आहात? हे मग थांबलं त्याने ब्लॉग
इकडे प्राई सर्व आहे, ओमी आहे, सर्व इथं आहेत. इकडं आपला ओम पूर्ण युक्तिदार विक्तीदार सर्व आहेत. प्राई
बड्डीला चल ब्लॉग बनवाला.
हाय हाय हाय, एक पाहिजे. चल. पोरं फुल मजा मस्ती केलेली आहे. जत्रा आहे, फुल धमाल केले पोरांनी जत्रेमध्ये. हा पोरं आहे फुल मस्ती करतायत. मित्रांनो, जस्ट आत्ता चालू आहे आपण जत्रेतून. आपल्यासोबत मित्रपरिवार दादा आणि मी पुढं आलो, बाकीचे अजून तिकडेच आहेत. आणि व्हिडिओ आता इथे स्टॉप करतो मी. आता उद्या सकाळी कामावर पण जायचं आहे आणि भरपूर आता व्हिडिओ शूटिंग केला आहे मी बहुतेक. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आता कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका सांगोडे जत्रा कशी आहे. भरपूर वर्षानंतर आमच्या इकडे गावात जत्रा म्हणून अशी भरते, खेळणे वगैरे येते आले आहेत. आणि याच्या आधी नव्हते आधी, पण आता जेव्हापासून आमचे वर्धापन दिन सोहळा सुरू झाला आहे तिथून खूप छान प्रकारे आमच्या इकडे जत्रा वगैरे भरते. 2 दिवसा हा प्रोग्राम असतो. पहिल्या दिवशी पालखी असते आणि दुसऱ्या दिवशी आपला भंडारा असतो. श्री सत्यनारायणची महापूजा असते आणि खूप सारे एन्जॉयमेंट करतात पोरं. जत्रा ते खूप धमाल मस्ती केली आहे. व्हिडिओ आपण इथे स्टॉप करू. भेटू आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.